तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mahesh Gaikwad Vlogs या चॅनलवरती. कसे आहात सगळे? I hope तुम्ही सगळे खुश असाल, मजेत असाल अशी आशा व्यक्त करतो आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. सगळ्यात महत्त्वाचा आजचा व्हिडिओ हा खरंच खूप स्पेशल आणि मस्त असेल असं मला वाटतं, तुम्हाला पण वाटेल. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. ॲडव्हर्टाईज आली तर ॲडव्हर्टाईज पण कम्प्लिटली बघा. तर सगळ्यात महत्त्वाचं की आजचा जो व्हिडिओ आहे,
व्हिडिओ काढायला लागला काय?
हा व्हिडिओ काढतोय का बघा, ओम पण आला आपल्या व्हिडिओमध्ये, ओमने पण हजेरी लावलेली आहे. तर ओम आज घरी कसा, दहावीचं वर्ष आहे, तर त्याला विचारू आपण की तो आज कसं काय आलेला आहे आणि काय नेमका विषय आहे तो विचारू त्याला आपण, त्याच्याकडनंच ऐकू. तर कसं काय आला तू?
मी आज येण्याचं कारण म्हणजे आमची शाळा दररोज बारा वाजता भरती, ती आज म्हणजे दीड वाजता भरणार आहे. आणि आमच्या शाळेत प्रामुख्याने म्हणजे हे स्नेहसंमेलन आहे, म्हणून मी आज आलो. म्हणलं लय दिवस झालं जरा दादाची भेट घेतली नाही, म्हणलं यावं म्हणून मी आलो. आणि आमच्या शाळेत स्नेहसंमेलन असल्यामुळे मी आलो. मग स्नेहसंमेलनासाठी प्रमुख पाहुणे खूप लांब लांबवरून येतात. परत आमच्या शाळेतले मह महत्त्वाचे शिक्षक, प्राचार्य, उपप्राचार्य, त्याचप्रमाणे अध्यक्ष, उपाध्यक्ष असे येतात शाळेत. आम्ही सर्व विद्यार्थी, परत विद्यार्थिनी, शिक्षक, शिक्षिका हे सगळेजण एकत्र उपस्थित राहतो. आणि म्हणजे ज्यांनी म्हणजे प्रमुख पाहुणे म्हणून आले होते ते म्हणजे भाषण देतात की आता दहावीत असलं तर दहावीवर थोडं महत्त्व सांगतात, परत जीवनाचं महत्त्व सांगतात, म्हणजे कसं जगलं पाहिजे ती. आणि ते झालं की मग परत हे घेतात आपलं बक्षीस वितरण, म्हणजेच कोणकोणते आंतरराष्ट्रीय वर्गीय पातळीवर खेळायला गेलेले, परत शाळेत खेळायले आमचे म्हणजे आंतरवर्गीयमध्ये, परत राष्ट्रीय तालुका पातळीवर गेलेले, ह्यांना सगळ्यांना बक्षीस बक्षिसं देऊन त्यांचा सत्कार केला जातो. बोलतो.
स्नेहसंमेलन म्हणजे सांगायचा उद्देश एवढाच की त्यांनी थोडक्यात माहिती तुम्हाला सांगितलीच, पण स्नेहसंमेलन म्हणजे जो काही वार्षिक अहवाल असतो तो वार्षिक अहवाल वर्षाच्या शेवटी सभा घेऊन त्याच्या माध्यमातून विद्यार्थी, त्यानंतर पालक लोक असतील, पालकवर्ग असेल, यांच्यापर्यंत सगळा अहवाल पोचावा की आपल्या विद्यार्थ्यांनी किंवा आपल्या पाल्यांनी कशा पद्धतीने वर्षभर शाळेमध्ये जाऊन काय काय केलंय, काय काय नाही, याच्याबद्दल थोडक्यात सुसंवाद साधला जातो. आणि दुसरी गोष्ट, दिग्गज व्यक्ती प्रमुख पाहुणे म्हणून येतात, त्यांच्या हातून काय म्हणू आपण ते हे केलं जातं, दीपप्रज्वलन म्हणतात. तुमच्या इकडं काय म्हणतात ते नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये.
हां हां.
आणि सगळ्यात महत्त्वाचं, तुमच्या इकडं वार्षिक स्नेहसंमेलन असतं का? आम्ही ज्यावेळेस लहान होतो ना, आम्ही शाळेत जायचो ना, त्यावेळेस वार्षिक स्नेहसंमेलन असायचं, त्यानंतर नाटक असायचं आणि दुसरी गोष्ट ते डान्स स्पर्धा असायच्या, ज्याला आमच्या इकडं गॅदरिंग म्हणलं जायचं.
डान्स.
तर तुमच्या इकडं काय म्हणतात हे कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. आणि अशा पद्धतीने तुमच्या भागात सुद्धा गॅदरिंग असेल, डान्स असेल, त्याच्यानंतरनं हे नाटक, वार्षिक स्नेहसंमेलन, कबड्डीच्या स्पर्धा, खो खोच्या स्पर्धा ह्या भरवल्या जातात का तुमच्या स्कूलमध्ये, शाळेमध्ये? तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगू शकता. तर आमच्या इकडं खूप धमाल केली जाते, जे की पाच सहा दिवस ते आठ दिवस हा सगळा कार्यकाल असतो. याच्यामध्ये खूप मुलं म्हणजे एन्जॉय करतात. थोडक्यात आठ नऊ दहा दिवस तर काय सुट्टीच असते, फक्त सामने असतात, त्या सामन्याला जायचं. त्याच्यानंतर त्याचा रिझल्ट जो असतो तो वार्षिक स्नेहसंमेलनामध्ये प्रत्येक मुलांना पारितोषिक वितरण हे केलं जातं. मोठमोठ्या दिग्गज कलाकारांच्या हस्ते किंवा प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते ते पारितोषिक वितरण त्यांना दिलं जातं. तर नक्कीच आजचा व्हिडिओ हा खूप खास बनवलेला आहे, तुमच्यापर्यंत पोहोचवत आहे. कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा झाला आहे आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. तर चलो, बाय बाय, टाटा.